Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. देशात नीट परीक्षेमध्ये झालेल्या गोंधळाविरोधात अकोल्यात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आले. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. नीट परीक्षेमध्ये झालेल्या गोंधळामुळे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेले संभ्रम दूर झाले पाहिजे, जे यामध्ये दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, इतर विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन करत असल्याचं सांगितले. नागपूरपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या धामणा इथल्या चामुंडी या स्फोटके बनविणाऱ्या कंपनीत दुपारी 1च्या सुमारास स्फोट झाला. यात 6 जणांचा होरपळून मृत्यू झालाय तर 4 जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये उपचार सुरू असून ते देखील 90% भाजलेले आहेत. या घटनास्थळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पाहणी केली आहे. दुर्घटना झालेल्या कंपनीत कोणत्याच प्रकारच्या सुविधा उपलब्ध नाहीत, तसेच एवढी मोठी दुर्घटना घडल्यावरही कंपनीचे मालक व अधिकारी कोणीही तेथे आलेले नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. पुढील कारवाई सुरू असल्याची प्रतिक्रिया पोलीस कमिशनर रवींद्र सिंगल यांनी दिली आहे. सकल मराठा समाजाचा सरसकट ओबीसी समाजामध्ये समावेश करण्यात यावा व आंदोलनादरम्यान गुन्हे दाखल करण्यात आले होते ते तत्काळ रद्द करण्यात यावे, अन्यथा राज्यभरात सत्ताधारी व विरोधी पक्षांना राज्यभर फिरू देणार नाही असे सकल मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आले. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी 6 दिवसांपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण करत होते, परंतु सरकार दखल घेत नाही. समाजाच्या तीव्र भावना आहे म्हणून आज विभागीय आयुक्त कार्यालयावर चढत मराठा समाज बांधवांनी सरकारचा निषेध व्यक्त केलाय. कल्याण येथे अवघ्या अर्ध्या तासात पावसामुळे रामबाग येथे रस्ता पूर्ण पाण्याखाली गेला. हा रस्ता खाली आणि गटारवरती बांधल्याने सातत्याने हा त्रास सहन करावा लागतो असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. येवला शहरासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. यावेळी आलेल्या पावसाचे अक्षरशः येवलेकरांनी भिजत स्वागत केलंय. या पावसामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला असून अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा नागरिक करत आहेत. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी भागात चिचारी येथे जलकुंभ कोसळून पडलाय. शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हा जलकुंभ बांधण्यात आला होता. मात्र बांधकाम सुरू असतानाच हा जलकुंभ कोसळलाय. त्यामुळे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जिल्ह्यात सुरू असलेल्या कामाची चौकशी करावी अशी मागणी स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी केली आहे. अन्यथा चिचारी टाकी बांधकाम घोळ करणाऱ्यांवर 24 तासात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी दिलाय. भुसावळ शहर व तालुक्यात जोरदार विजेच्या कडकडाटासह पाऊस झाल्याने वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. त्यामुळे काल व आज दिवसभर उकाडा होत होता, तर रात्री आकाशात ढग दाटून आले होते आणि जोरदार पाऊस झाल्याने नागरिकांची एकच दैना उडाली आहे. परंतु वातावरणात गारवा निर्माण झाल्याने उकाड्यापासून पुरता दिलासा मिळालाय. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील गेल्या 5 दिवसांपासून अंतरवाली सराटीत उपोषणाला बसले होते. मंत्री शंभूराज देसाई यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली व मनोज जरांगे यांनी त्यांच्या हस्ते उपोषण सोडले. मात्र त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे गॅलेक्सी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज राज्यात बहुतेक भागात पावसाच्या रिमझिम सरी पाहायला मिळणार आहेत. IMDच्या अंदाजानुसार ठाणे, मुंबई, पालघर, रायगड या भागात मध्य ते हलक्या पावसाच्या सरी पडतील अशी शक्यता आहे. याशिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याला 2-3 दिवस पावसाने चांगलं झोडपल्याने आज थोडासा दिलासा मिळणार असून हलक्या पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.